नमस्कार, Nikita recipe and व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे व्हेज मराठा, एकदम hotelstail. तर व्हेज मराठासाठी लागणारं साहित्य, तर हे एक वाटी मी गाजर घेतलेलं आहे किसून आणि एक वाटी कोबी घेतलेला आहे, दोन मिरच्या कापून घेतलेल्या आहे, चमच्याभर मीठ घेतलेलं आहे, आले लसूणची पेस्ट आहे आणि कॉर्नफ्लॉवर पावडर आहे आणि हे बेसन पीठ आहे आणि लाल मिरची पावडर एक चमचा घ्यायची आहे, हळद थोडीशी आणि गरम मसाला. आणि हे जे आहे ते दोन तीन मिरच्या मी ह्या कलरसाठी घेतलेल्या आहे वाटण्यासाठी आणि दोन कांदे कापून घेतलेले आहे आणि काजू घेतलेले आहे दोन तीन, टोमॅटो घेतलेला आहे कापून, दोन तीन लसूण पाकळ्या आणि मगज. तर हे वाटण्यासाठी आहे. तर हे आता तेलात थोडं परतून घ्यायचं आहे. एक वाटी बटाटा किसून घेतलेला आहे. आता हा बटाटा याच्यामध्ये घालून घेते मी आणि हे गाजर, कोबी, मिरची, आलं लसूण पेस्ट आणि हे मीठ, अर्धा चमचा बेसन पीठ आणि कॉर्नफ्लोअर पावडर, एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि हा थोडासा गरम मसाला. तर आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. तर याच्यात पाणी घालायचं नाही आहे, तर कोबी आणि गाजर याला पाणी सुटतं बघा. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि याचे कोफ्ते बनवून घ्यायचे आहे. तर मी हे कॉर्नफ्लॉवर सगळं याच्यात टाकून घेते आणि मिक्स करून घेते.
पाणी घालायची गरज नाहीच आहे अजिबात त्याला. तो पाणी सुटतं ना कोबीला गाजरला, त्याच्यामध्ये पूर्ण याचा एकजूट गोळा असा होऊन जातो बघा. तर असा आपला हे बघा आता हा गोळा तयार करून झालेला आहे. हे बघा अशा प्रकारचे ना अशा आकाराचे कोफ्ते तयार करून घ्यायचे आहे किंवा तुम्ही असे पण करू शकता असे किंवा असे पण करू शकताय. आणि हे तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. तर याप्रमाणे मी आता बाकीचे कोफ्ते सर्व तयार करून घेते. हे पहा अशाप्रमाणे आपले सगळे कोफ्ते तयार करून झालेले आहे. मी आता हे तळून घेणार आहे. हे बघा कढई तापायला ठेवलेली आहे. आता याच्यात तेल घालून घेत आहे कढईमध्ये. तर तेल आपलं चांगलं तापलेलं आहे आता. तर आता मी ते ना ते एक एक कोफ्ता तळून घेत आहे. हे पहा, तर एक साथ आता चार पाच मी तळून घेणार आहे. जशी कढईत जागा पुरेल तसं तळून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते व्हिडिओ पाहून मला सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा असं ब्राऊन कलरवरती हे कोफ्ते तळून घ्यायचे आहे. हे पहा इथे आपले सर्व कोफ्ते तळून झालेले आहेत. असं सुगंध दरवळला आहे खमंग. तर हे कांदा टोमॅटो हे परतून घ्यायचं आहे, हे वाटण्यासाठी, ग्रेव्ही बनवण्यासाठी. हे पहा असं हे वाटण मी आता हे बारीक करून घेतलेलं आहे. तर आता याला फोडणी द्यायची आहे. मी आता इथे दोन तीन चमचे असे तेल घालून घेत आहे.
तेल आपलं तापलेलं आहे चांगलं. हे बघा, मोहरी घालून घेते अर्धा चमचा आणि अर्धा चमचा जिरी. मोहरी चांगली तडतडली आहे. त्यानंतर बघा अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट आणि हा एक चमचा कांदा मसाला, हळद अर्धा चमचा. मी आता हे थोडंच बनवणार आहे. तुम्ही जर जास्त बनवणार असाल तेव्हा तुम्ही हे वाटणाचं जे आहे ना सामान ते जास्त घ्यायचं आहे आणि मसाला पण इथं जास्त वापर करू शकता. आता बघा हा मसाला याच्यामध्ये परतवायचा आहे चांगला. आले लसूणची पेस्ट जास्त नाही घालत कारण वाटणामध्ये लसूण घातलेला आहे. हे जे मी मसाले वापरले ना ते सर्व मी घरी बनवलेले मसाले आहे. एक पण याच्यातला मसाला बाहेरचा नाही. हळद घरी केलेली आहे आणि मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, सर्व मसाले मी घरीच बनवलेले आहेत. बाहेरचा एकही मसाला वापरले नाही. आता बघा ग्रेव्हीला किती छान कलर आलेला आहे. तर याच्यामध्ये ना थोडंसंच पाणी घालायचं आहे. आता या ग्रेव्हीमध्ये ना तुम्ही बटर टाकू शकता थोडं, किंवा थोडं दूध टाकू शकता, किंवा दुधाची मलाई असेल ना साय वगैरे ती पण घालू शकता. तर मी आता थोडंसं बटर घालून घेणार आहे ते. तर मी आता हे थोडं बटर घालून घेत आहे याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये. तर आपली ग्रेव्ही बघा किती लाल झालेली आहे, कलर छान सुटला आहे कलर याला. सगळा मसाल्यांचाच कलर आहे, अजिबात कलर वगैरे घातलेला नाही आहे. तर बटर पण याच्यामध्ये विरघळलेलं आहे चांगलं आणि मसाल्याला पण चांगलं बघा मसाला चांगला शिजला आहे, चांगलं तेल सुटलं आहे मसाल्याला. आणि याच्यात थोडं पाणी घालते, जे वाटणाचं पाणी निघालं आहे ना तेच घालत आहे, जास्त पण पातळ करायचं नाही आहे.
हे पहा, आपली ग्रेव्ही चांगली छान अशी झालेली आहे, घट्टसर आहे बघा. तर याच्यामध्ये आता कोफ्ते सोडून घ्यायचे आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर आपण वाटणामध्ये मीठ घातलेलं आहे थोडं, कोफ्त्यांमध्ये पण मीठ घातलेलं आहे. तर मी बघा आता हे साधारण अर्धा चमचा मीठ घालत आहे ग्रेव्हीमध्ये. मंद आचेवरती ना उकळी मारत आहे ग्रेव्हीला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही भाजी कशी वाटली hotelstail व्हेज मराठा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.